शेतकरी बंधूंनो, कलिंगड पिकाची जर तुम्हाला एकसारखी साईज, एकसारखा कलर येण्यासाठी जर तुम्हाला प्रयत्न करायचे असतील तर यासाठी तुमच्या प्लॉटमध्ये खताचं नियोजन व्यवस्थित पद्धतीनं होणं गरजेचं आहे. आणि हे नियोजन तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित करतायत की नाही हा व्हिडिओ बघून समजणार आहे. शेतकरी बंधूंनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कलिंगड पिकाचं पूर्ण खत व्यवस्थापन समजून सांगणार आहे. तर चला आपण ह्या विषयाला सुरुवात करूया. शेतकरी बंधूंनो, कलिंगड पिकाचा विचार केला तर कलिंगड पिकामध्ये चांगल्या रोपांची ग्रोथ होणे, त्यानंतर रोपांनी व्यवस्थित वेल सोडणे, त्यामध्ये फुल सेटिंग चांगली होणे, त्यानंतर ह्या फुलाची फळ सेटिंग चांगली होणे आणि त्यानंतर फळाला चांगली साईज मिळणे, यासाठी आपल्याला आपल्या कलिंगड प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचं खताचं नियोजन करायचं असतं. आणि हे खताचं नियोजन करताना आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत, कोणकोणत्या ग्रेड वापरायच्या आहेत, हेच आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, जर विचार केला आपण लागवडीपासून तर 10 दिवसाचा, या 10 दिवसामध्ये तुम्हाला कलिंगड प्लॉटमध्ये 2 ड्रेचिंगा करायच्या. पहिली ड्रेचिंग तुम्हाला तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी करायची आहे, ती तुमच्या कलिंगड रोपाच्या मुळीच्या वाढीसाठी करायची आहे. त्यानंतर 7व्या ते 8व्या दिवशी तुम्हाला ड्रेचिंग करायची आहे, त्यामध्ये एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक आणि त्याबरोबर एखादं ह्युमिक ॲसिड किंवा फुल्विक ॲसिडचा वापर करायचा आहे. पहिल्यांदा आपण ह्या ड्रेचिंग समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी जर जी काही तुम्ही ड्रेचिंग करणार आहात, या ड्रेचिंगमध्ये तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी इसाबियन किंवा त्याचबरोबर अम्बिशन किंवा fulvic acid 500 gram, humic acid 500 gram आणि त्याबरोबर 13-0-45 1 किलो या पद्धतीचं कोणतेही 2 ते 3 प्रकारचे औषधं घेऊन तुम्हाला कलिंगडाच्या प्रति प्लांटसाठी 50 ml या पद्धतीनं ड्रेचिंग करायची आहे. ही जी काही तुम्ही ड्रेचिंग करणार आहात, ही ड्रेचिंग तुमच्या मुळे जे काही कलिंगडाचं रोप आहे याच्या मुळीवाढीसाठी खूप चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, 7व्या ते 8व्या दिवशी तुम्हाला ड्रेचिंग करायचे आहे, एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक. यामध्ये बुरशीनाशक घेताना तुम्ही मेटॅलिक्झिल, रोडोमिल हे तुम्ही बुरशीनाशक वापरू शकता आणि कीटकनाशक वापरताना तुम्हाला ॲक्ट्रा, डेंटासो आणि स्लेअर प्रो या तिघांपैकी एक कीटकनाशक वापरू शकतात. मॅटेलिक्झिल जर वापरणार असाल तर मॅटेलिक्झिल एक 200 लिटर पाण्यासाठी 150 ग्राम या पद्धतीचा डोस तुम्ही ठेवू शकता. रोडोमिल जर वापरणार असाल तर रोडोमिल 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम या पद्धतीचा डोस ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही जर ॲक्ट्रा वापरणार असाल तर 200 लिटर पाण्यासाठी 60 ग्रॅमचा डोस ठेवू शकता. जर तुम्हाला स्लेअर प्रो वापरायचा असेल तर 250 ते 300 ml चा 200 लिटर पाण्यासाठी डोस ठेवू शकता. जर तुम्हाला ॲडमायर वापरायचा असेल तर 200 लिटर पाण्यासाठी 100 ते 125 ग्रामचा डोस ठेवू शकता. या पद्धतीची जर ड्रेचिंग तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये केली तर तुम्हाला निश्चितच पुढे जाऊन प्लॉटवरती जे काही तुमच्या वेगवेगळ्या बुरशींचा किंवा किडींचा प्रादुर्भाव आहे हा प्रादुर्भाव तुमच्या प्लॉटमध्ये कमी होऊ शकतो. त्यामुळे जे काही खतं देत आहात तुम्ही, हे खतांचे रिझल्ट तुमच्या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे येऊ शकतात. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, कलिंगड लागवडीच्या 10व्या दिवसापासून तुम्हाला खताच्या फर्टिगेशनला सुरुवात करायची आहे. 10व्या दिवशी तुम्हाला खताचा डोस द्यायचा आहे कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि त्याबरोबर बोरान 500 ग्रॅम. हा डोस तुम्हाला जे काही कलिंगड पिकाचं आता 10 दिवसामध्ये स्वतःची मुळी वाढायला सुरुवात झाली असेल, हा या डोस दिल्यानंतर ही मुळी सशक्त पद्धतीनं वाढायला आपल्या प्लॉटमध्ये सुरुवात होईल. त्यानंतर 11 ते 20 दिवसाचं जे काही नियोजन असेल या नियोजनामध्ये तुम्हाला तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी 19 19 5 किलो या पद्धतीचा डोस द्यायचा आहे. 19 19 दिल्यानंतर तुमच्या रोपाची सुरुवातीच्या काळामध्ये जो काही शेंडा आहे किंवा वेल सोडण्याची प्रक्रिया खूप चांगल्या पद्धतीची होऊ शकते. 20व्या दिवशी तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो आणि त्याबरोबर कोणताही मिक्स मायक्रोन्यूट्रनचा खताचा ॲप्लिकेशन 2 ते 3 किलोपर्यंत द्यायचा आहे. यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये पुढे जाऊन होणारी जी फुल सेटिंग असेल किंवा फळ सेटिंग असेल ही खूप चांगल्या पद्धतीची तुमच्या प्लॉटमध्ये झालेली तुम्हाला दिसून येऊ शकते. 21 ते 30 दिवसामध्ये तुम्ही प्लॉटमध्ये फॉस्फरस लेवल थोडीशी वाढवायला पाहिजे, त्याबरोबर तुमच्या प्लॉटमध्ये नत्र सुद्धा जाणं गरजेचं आहे. मग या परिस्थितीमध्ये तुम्ही 12-61 यासारख्या ग्रेडचा वापर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी 4 ते 5 किलोपर्यंत करायला हवा. याचे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतील. त्यानंतर 30 ते 40 दिवसामध्ये या पद्धतीचे खतं सोडल्यानंतर 40व्या दिवशी तुम्हाला परत कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान या खताचा डोस द्यायचा आहे. कॅल्शियम नायट्रेट 4 ते 5 किलोच द्यायचं आहे, बोरान 500 ग्रॅम पर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो काही 41 ते 50 दिवसाचा कालावधी राहील या कालावधीमध्ये तुमच्या फुल सेटिंग होऊन फळ सेटिंग कुठंतरी व्हायला सुरुवात झालेली असेल, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 52-34 5 किलो या पद्धतीचा डोस ठेवू शकता. 52-34चा डोस देताना एक लक्षात घ्या, 52-34 हे तुमच्या फुल सेटिंग तुमच्या प्लॉटमध्ये करणारच आहेत किंवा फळाची सुरुवातीची साईज होण्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीची तुम्हाला मदत करणार आहेत. त्याच्यानंतर जे काही 50 ते 60 दिवस आहे, 60व्या दिवशी तुम्हाला परत एक मॅग्नेशियम सल्फेट, ह्युमिक ॲसिड 500 किंवा फुलविक ॲसिड 500 या पद्धतीचा एक डोस द्यायचा आहे. याचे सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात. मॅग्नेशियम सल्फेट घेताना 8 ते 9 किलो, ह्युमिक 500 ग्राम, फुलविक 500 ग्राम या पद्धतीचा डोस तुम्ही देऊ शकता. शेतकरी बांधवांनो, हा जो काही 50 ते 60 दिवसाचा कालावधी आहे किंवा 45 ते 55 दिवसाचा हा कालावधी आहे, यामध्ये पुढे जाऊन कलिंगड पिकामध्ये मर रोग येतो किंवा विल्ट रोग आपण ज्याला म्हणतो, हा रोग जर तुमच्या प्लॉटमध्ये येऊ नये यासाठी तुम्हाला एक बुरशीनाशकाची ड्रेसिंग करून घेणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही रोको असेल किंवा एलेट असेल या बुरशीनाशकांची एक ड्रेसिंग करू शकता किंवा हे ड्रीपमधून सोडून जरी घेतलं आणि त्यावेळेस मुळांमध्ये याची खूप चांगली रूट डेव्हलप झालेली असते, त्यामुळे ड्रीपमधून जरी तुम्ही दिलं एकरी 1 किलोच्या आसपास तरी तुम्हाला त्याचे खूप चांगले पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर 60 ते 70 दिवसाचा जो कालावधी येतो या 60 ते 70 दिवसामध्ये तुम्हाला 13-0-45 4 ते 5 किलो एकरी हे तिसऱ्या ते चौथ्या दिवशी ह्या पद्धतीचा डोस द्यायचा आहे. या खताची ग्रेड तुमच्या फळामध्ये खूप चांगल्या पद्धतीची साईज होण्यासाठी मदत करणार आहे, त्यासाठी हे ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं ठरतं. त्यानंतर 70 ते 75 दिवस किंवा लागले तर 77, 78 किंवा 80 दिवस या दिवसामध्ये फळाची हार्वेस्टिंग येते. या शेवटच्या टप्प्यामध्ये तुमच्या फळाला चांगला रंग येणे किंवा कलर येणे या गोष्टीसाठी तुम्हाला 0-0-50 किंवा पोटॅशियम शोनाईट 4 ते 5 किलो या पद्धतीच्या खताच्या ग्रेड द्यायच्या आहे. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकाची जर लागवड करत असाल तर दिवसानुसार या जर पद्धतीने तुम्ही खताच्या ग्रेड्स वापरल्या तर त्याची निश्चितच तुमचा प्लॉट चांगला होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी कलिंगड पिकाचं खत व्यवस्थापन संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. शेतकरी बांधवांनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील कॉमेंट्स करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक असेच काही व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.